नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ग्रामसेवकाकडून माहिती लपवण्याचा प्रयत्न. कुरुळ ग्रामपंचायतीत भ्रष्टाचाराचा आरोप, ग्रामस्थांचा ठिय्या आंदोलनाने घेतला पेट. अलिबाग तालुक्यातील कुरुळ ग्रामपंचायतीतील प्रशासनाच्या कारभारावर गंभीर संशय निर्माण झाला आहे. गेल्या 2 वर्षापासून प्रशासकाच्या अखत्यारीत चाललेल्या या ग्रामपंचायतीत हजारोंच्या नव्हे तर लाखोंच्या भ्रष्टाचाराचा आरोप थेट ग्रामस्थांनी केला आहे. विशेष म्हणजे या आरोपांची माहिती मागवूनही ग्रामसेवकांकडून ती देण्यात सातत्याने टाळाटाळ केली जाते. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून बुधवारी त्यांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयावर ठिय्या आंदोलन छेडले. कुरुळ ग्रामपंचायत ही तालुक्यातील एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत असून येथे गेल्या 2 वर्षापासून प्रशासक कार्यरत आहेत. या प्रशासकीय काळात निधीच्या गैरवापराचे प्रकार उघडकीस येत असून ग्रामस्थांनी त्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. 2 मे रोजी झालेल्या तहकूब ग्रामसभेमध्ये सादर केलेल्या जमा खर्च पत्रकात अनेक तफावती निदर्शनास आल्या आहेत. विशेष म्हणजे गावातील एक रस्ता स्थानिक नागरिकांनी स्वतःच्या खर्चाने बांधलेला असताना त्या रस्त्यावर ग्रामनिधीतून 2,67,000 रुपयांचा खर्च दाखवण्यात आला. ही बाब उघड होताच ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. ग्रामस्थांनी ग्रामसेवकाकडे कामाचे दस्तऐवज मागितले असता ते काम आमच्या काळात झालेले नाही असे सांगून पळ काढण्यात आला. इतकेच नव्हे तर ग्रामसभेत रेकॉर्ड दाखवण्याची तरतूद नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी कार्यालयात या असे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थ कार्यालयात पोहोचले, मात्र ग्रामसेवक गायब. पंचायत समितीत काम आहे अशी सबब देत त्यांनी कार्यालयात हजेरी लावलीच नाही. या सर्व प्रकारामुळे ग्रामसेवक मुद्दाम माहिती लपवून भ्रष्टाचार झाकण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप ॲडव्होकेट मनोज ओव्हाळ यांनी केला. ते म्हणाले, ही थेट ग्रामनिधीची चोरी आहे. 14वा व 15वा वित्त आयोगातून आलेल्या निधीचा विनियोग कुठे आणि कसा झाला याचा पत्ता नाही. काम झाले नसताना पैसे दिले जात आहेत. हा ग्रामस्थांच्या हक्काचा निधीचा अपहार आहे. प्रशासन जबाबदार आहे. या आंदोलनात अनेक ग्रामस्थांनी सहभाग घेतला होता. यामध्ये रोशन चंद्रकांत भगत, माजी सरपंच ॲडव्होकेट मनोज ओव्हाळ, माजी सदस्य अवधूत पाटील, उत्तम पाटील, सचिन पाटील, निलेश पाटील, सागर पाटील, गणेश पाटील, विनोद म्हात्रे, सुहास पाटील, निलेश राणे यांची उपस्थिती होती. सरकार व प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी अशी ग्रामस्थांची ठाम मागणी आहे. अन्यथा ग्रामपंचायत भ्रष्टाचाराच्या दलदलीत अडकून जनतेचा पैसा उधळला जाणार असा इशारा या आंदोलनातून देण्यात आला आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, कुरुळ, अलिबाग.